नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पंचकोनी गळा कसा तयार करायचा. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की नुसतं उलटवून कसा घ्यायचा. तर आज आपण बघणार आहोत की कॅनव्हास लावून कसा गळा तयार करायचा पंचकोनी. तर हे बघा, हे मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि आता आपण बघूयात. तर गळा रुंदी मी अडीच इंच घेतलेली आहे आणि गळा उंची आपल्याला घ्यायची आहे नऊ इंच. तर नऊ इंच मी गळा उंची घेतलेली आहे. तर आपण त्याच्यावरती पंचकोनी गळा तयार करणार आहोत. तर नऊ इंच उंची घेतलेली आहे, गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे आणि इथून मी असा शेप दिलेला आहे. हवं तर तुम्ही थोडासा आणि ह्या साईडला घेऊ शकता किंवा कमी घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि इथून मी असं घेतलेलं आहे की जेणेकरून व्यवस्थित पंचकोनी आकार यायला पाहिजे. आणि बाहेरच्या साईडला तुम्हाला जेवढं अंतर हवं तेवढं तुम्ही घ्या. म्हणजे ह्याच्यापासून तुम्ही दीड इंच हवं तर दीड इंच घेऊ शकता किंवा एक इंच हवा असेल तर एक इंच घ्या. तुम्हाला जितकं कॅनव्हासला म्हणजे साईडला ठेवायचं आहे ते तुमच्या आवडीवर तुम्ही ठेवू शकता. तर हे बघा, तर आता आपण कटिंग करून घेऊया. तर हे बघू शकता, हा आपला पंचकोनी कॅनव्हासवरती आपलं कटिंग झालेलं आहे. तर हे बघू शकता, हे मी ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. आतल्या साईडला मी अस्तर जोडलेला आहे, वरती हे मेन कापड आहे. तर ह्याच्यावरती आपण मार्किंग करून घेऊयात. तर आपली पूर्ण टोटल गळा रुंदी अडीच अडीच म्हणजे पाच इंच येते, तुम्ही बघू शकता. असं मार्किंग करून घ्या अगोदर. ह्याच्यावरती पण तुम्ही मार्किंग करून घ्या, म्हणजे जी काही तुमची गळा रुंदी असेल ते, म्हणजे पावणे तीन असू दे, तीन असू दे किंवा सव्वा तीन असू दे, जे काही असेल ते तुम्ही गळा रुंदी अगोदर मार्किंग करून घ्या. आणि हे जे आता हे मेन कापड आहे, हे तर खालच्या साईडला अस्तर लावलेलं आहे आणि ह्याला आपण आता जी ही कापड आहे ना, तुम्ही बघू शकता, हवं तर तुम्ही थोडंसं कमी पण करून घ्या. तर ही पूर्ण पट्टी थोडी कमी करून घेतलेली आहे मी, म्हणजे वरती ही कापड घेतलेलं आहे मी, म्हणजे मेन जो जोडलेला आहे ते खाली आणि त्याच्यावरती हा एवढा ब्लाऊज पीसचा कट करून तुकडा घेतलेला आहे. तुमच्याकडे अस्तर असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि ह्याच्यावरती जो आपण कॅनव्हास कट करून घेतलेला आहे तो असा कॅनव्हास आपल्याला लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं मध्य बघून, आणि त्याला तुम्ही पिन्स लावून घ्या व्यवस्थित.
तर हे बघू शकता, पिन्स लावून घेतलेले आहे सगळीकडून मी, म्हणजे जेणेकरून ते हलणार नाही. वाटलंच तर तुम्ही हा कॅनव्हास लावून तुम्ही प्रेस पण करू शकता, म्हणजे इस्त्री करू शकता. म्हणजे चकचकीत जी बाजू आहे ना ती खालच्या साईडला ठेवून तुम्ही जर प्रेस केलं तर अगदी अलगद हे असतं, म्हणजे कॅनव्हास जोडला जातं आणि तुम्हाला पिन्स लावायची पण गरज नाही. पण मी आता तुम्हाला पिन्स लावून दाखवते. तर आता हे लावून घेतलेलं आहे. आता आता कशा पद्धतीनं स्टिच करायचं, गळा कसा हे करायचं ते मी आता तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथून सुरुवात करायची, अगदी कडेनं अशी टीप मारून घ्या तुम्ही व्यवस्थित, शिस्तीत शिस्तीत अशी टीप मारून घ्या. कॉर्नरच्या इथं आल्यानंतर सुई आतल्या साईडला ठेवा, म्हणजे जेणेकरून तो कॉर्नर सरकणार नाही. व्यवस्थित साईडला असं एकसारखी टीप मारून घ्या, कमी जास्त करू नका, गळ्याचा आकार बदलू शकतो आणि जास्त ओढाताण पण करू नका. गळा ही अशी गोष्ट आहे की ती आपल्याला थोडीशी शिस्तीतच तयार करावा लागतो किंवा टीप मारून घ्यायला लागते, नाहीतर त्याचा पूर्ण आकार बदलतो. तर हे बघू शकता, आता आपलं हे पूर्ण स्टिच करून झालेलं आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. थोडंसं पाव इंच सोडून तुम्ही असं कटिंग करून घ्या. तर हे बघा, इथे मध्ये जिथं जिथं हे आहे ना, म्हणजे कॉर्नर आहेत ना, तिथं कट्स मारून घेतलेले आहेत मी, म्हणजे जेणेकरून कॉर्नर व्यवस्थित यावं शेप आणि व्यवस्थित हे होणे म्हणून असं इथं कट मारलेला आहे, इथे एक कट मारलेला आहे, इथे एक कट मारलेला आहे. आणि आता आपण आतल्या साईडला हे पूर्ण आतल्या साईडला ढकलूयात. तर हे बघू शकता, हे कॅनव्हास आहे, हे मेन कापड आहे आणि मधलं जे एक्स्ट्राचं आपण कापड घेतलं ते आहे. तर हे आतल्या साईडला आपल्याला कॅनव्हास ढकलायचं आहे. तर हे व्यवस्थित असं आतल्या साईडला ढकलून घ्या तुम्ही. तर हे बघा, आतल्या साईडला व्यवस्थित कापड ढकलून मी प्रेस करून घेतलेला आहे व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून शेप असा छान यावा. पंचकोनीमध्ये तीन चार शेप आहेत, म्हणजे तुम्हाला हवा तसा तुम्ही शेप देऊ शकता. पण आता ह्याच्यावरून आपण टीप मारून घेऊयात. तर हे बघा, वरून मी अशी व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे. आता ही जी तुम्हाला गोल्डन कलरची नाजूक लेस दिसत आहे ना, ती आता मी ह्याला लावणार आहे. तर हे बघू शकता, व्यवस्थित शिस्तीत लावून घ्या, कारण गळ्याचा आकारानुसार ती लेस वळवायला लागती, त्यामुळे घाई गडबड करून चालणार नाही आपल्याला, शिस्तीतच लावून घ्यायला लागेल.
तर हा बघा पंचकोनी गळा तयार झालेला आहे. मी साईडनं अशी बारीक नाजूक लेस लावलेली आहे, त्यामुळं खूप असं छान डिझाईन तयार झालेले आहे आणि लुक पण छान आलेला आहे. हवं तर तुम्ही हे तिन्ही साईडला पॅच पण लावू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? पंचकोनी गळा अगदी सोप्या पद्धतीनं कसा तयार करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर त्याला तुम्ही हवी तर तुम्ही वेगळ्या पण कलरची लेस लावू शकता, म्हणजे कॉन्ट्रास्ट तुमची साडी जशा कलरची असेल त्या त्या ह्याची. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यूजफुल वाटलाच असेल तर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.